नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीच्या या पूर्ण एकत्रित कंदाचे आपण माहिती घेणार आहोत आणि त्यातून योग्य बेणे निवड कशा पद्धतीने करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, तर त्याची एक विस्तृत माहिती घेणार आहोत. तर पहा, हे माझ्या शेतातला या ठिकाणचा हळदीचा कंद आहे आणि हळदीचा कंद हा योग्य पद्धतीनं पोसलेला आहे. याची आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर हळदीच्या कंदाची वाढ होत असताना त्याची काही विशिष्ट पद्धतीनं वाढ होत असते. ज्यावेळेस हळद आपण लावतो मे जूनमध्ये, त्यावेळेस हा कंद ही एवढी शेंग लावलेली आहे हळदीची. तर या हळदीच्या जुन्या कंदाला आपण कोचा असं म्हणतो. हा कोचा विशिष्ट औषधी गुणधर्म असतो, म्हणून याला हळदीचा हा इतर हळदीपेक्षा याला भावसुद्धा जास्त असतो, कारण याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात, वेगवेगळ्या औषधी याच्यापासून तयार केलेली असतात. आणि पुन्हा या ठिकाणी हे पाहायला गेलं आपण तर या ठिकाणी माझ्या हातामध्ये हे हळदीचे जे कंद आहेत, या ठिकाणी आपण याला थोडंसं वेगळं करूया. तर पाहू शकता तुम्ही, हा जो मंडा असतो किंवा आमच्या इकडे ह्याला गड्डा पण म्हणतात. आणि ज्यावेळेस या कोचाला हा गड्डा वाढायला सुरुवात होतो त्यावेळेस मुख्यतः पहिल्यांदा आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, याला मुख्य कंद म्हणतात किंवा गड्डा म्हणतात किंवा मंडा म्हणतात. त्यालाच लागून हा जर चांगलं यील्ड आलं किंवा उत्पादन जर आलं तर त्यालाच लागून असा या ठिकाणी दुसरा उपकंद तयार होतो आणि याला पण काही अंशी किंवा शेंगा लागतात. तर या उपकंदाला कोणीकडे म्हणतात अंगठा कंद असं सुद्धा म्हणतात, कारण का आता ह्याचा आकार थोडासा अंगठ्यासारखा असतो आणि जितके उपकंद जास्त येतात तितकं त्याला शेंगांची संख्यासुद्धा त्या ठिकाणी जास्त लागते असं आपल्याला दिसून येतंय. आणि बेणे निवड जर करायची असेल शेतकऱ्यांना तर आपण पाहू शकतो की बेणं लावत असताना शेतकरी कधी पण बेणं कमी लावण्याचा प्रयत्न करतात. जितकं आपण बेणं कमी लावू एकरी तितकं त्यामध्ये उत्पादन कमी येण्याची शक्यता असते. त्यामुळं शेतकऱ्याला माझं सांगणं आहे की तुम्ही ज्यावेळेस बेणं निवड करत असता त्यावेळेस शक्यतो बेणं निवड करत असताना शेंगाची निवड करा, कारण एकतर भेसळ झालेली आपल्याला तेव्हाच ओळखू येते, नाही तर शेंग निवड करत असताना सुद्धा ज्या ठिकाणी आता ही मुख्य शेंग आहे आणि ह्या मुख्य शेंग ला असणारे जे हे पिल्लू आहेत हे पाहू शकता तुम्ही. या पिल्लूची शेंगसुद्धा या ठिकाणी जवळपास 4 इंचापर्यंत हिचा आकार वाढलेला आहे, लांबी वाढलेली आहे. तर शेतकरी काय काय करत असतात, माझ्याला दिसून आलं की मुख्य शेंग लावत असताना ही जी पिल्लू शेंग आहे ही पिल्लू शेंग मोडतात आणि तिला पण मुख्य कंद म्हणून लागवड करतात. असं न करता एवढी ही जर इतकी शेंग असेल तर इतकी शेंग लावणं अपेक्षित आहे, तेव्हा आपल्याला उत्पादन जास्त येतं. आणि ही मुख्य शेंग आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ह्या पिल्लू शेंगासुद्धा या ठिकाणी भरपूर चांगल्या वाढलेल्या आहेत आजूबाजूला, पण याला तोडून न लावता ही अशाला असंच लावणं अपेक्षित आहे, तेव्हाच आपलं उत्पादन येऊ शकतं. कोणते शेतकरी म्हणतात की हा मंडा लावल्यानंतर उत्पादन जास्त येईल का, किंवा ह्या कंद लावल्यानंतर उत्पादन जास्त येईल का, गड्डा लावल्यानंतर उत्पादन जास्त येईल का. पण माझं एक सांगणं आहे की आपण जर गड्डा लावला तर याच्या गड्ड्यामध्ये पाण्याचा अंश कमी असतो, म्हणून आजचा जो फायदा आहे आपल्या भावाचा, याचं उत्पादन जास्त येतं गड्ड्याचं, म्हणजे कारण याची घट कमी असते, एक चतुर्थांशपेक्षाही कमी घट येते. जसे की या शेंगाची एक चतुर्थांश असते, एकरी 27-28 किलोपर्यंत होते, तसं हा एक चतुर्थांशपेक्षाही कमी, म्हणजे एक क्विंटल उकडलं तर आपण ह्याचं पाहू शकता 30-32 किलोपर्यंत होऊ शकतं, कारण याच्यात पाण्याचा अंश कमी असतो. तर त्यामुळं लागवड करत असताना तुम्ही योग्य बेणं निवडा आणि मुख्य शेंगाला पिल्लू शेंग न तोडता अशी पूर्णतः ही शेंग लावा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला एकरी 50 क्विंटलच्या आसपास उत्पादन येईल असं माझं सांगणं आहे. धन्यवाद.